नमस्कार मित्रांनो, मी Prashant pingale आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर स्वागत करत आहे. आपण आलो होतो आज वाफगावमध्ये अपराजित योद्धा हे सप्त हिंदकेसरी मन्याभाई हिंदकेसरी राजूशेठ जवळेकर बैलगाडा संघटना पुणे जिल्हा. अतिशय नावाजलेला असा हा शर्यतीतला बैल, अतिशय प्रत्येक स्पर्धेमध्ये कोणताही घाटा असो मन्या कायमच बारी आपली भिडवायचा. तर आपण आज आलो आहोत वाफगावमध्ये राजूशेठ जवळेकर यांच्या गोट्याला आपण भेट द्यायला. तर आपण मी त्यांना तुम्हाला गोटा दाखवतो त्यांचा. हे बघा, ही घोडी आहे, ही दावण अशी लागते, याला दावण म्हणतात, बैलांची दावण. हे सगळे खिलारी बैल आहेत सगळे, ही सगळी घाटात पहिला रेस रेसची बैल आहे सगळी. बघा मित्रांनो, किती बारीक सारीक गोष्टी आहेत. याला म्हणतात, ही वैरण आहे, याला वळही म्हणतात. प्रत्येक ठिकाणी वेगळे वेगळे शब्द आहेत. आणि प्रस हे बघा, हा जो आहे ना कडबा खातात, कडबा अतिशय पौष्टिक आहे. साडेतीन हजार रुपये शेकडा आहे. खूप नावाजलेला बैल आहे, खूप नावाजलेला बैल. आणि हे आमचे मित्रमंडळी पडवळ साहेब, मिरपगार साहेब, कडुसकर साहेब, सोनवणे साहेब, आमचे सानप साहेब. पडवळ साहेब काय सांगताय का?
हो, आता हे सांगायचं झालं तर मन्या हा उत्कृष्ट बैल तुम्ही जरी म्हटले तीन तालुक्यात, पण हे तीन तालुक्यात नसून हा महाराष्ट्रभर गाजलेला बैल आहे. ह्या बैलाने कोणत्याही घाटात विश्वविक्रम सुद्धा मोडलेले आहेत. आणि हा बैल म्हणजे राजू शेठ जवळेकरांचा जीव की प्राण होता. जसं आपण म्हणतो ना आत्मा आणि देह हा वेगवेगळा आहे, तसं नाही, हा आत्मा आणि देह यांचा एकच आहे.
हा,
आणि खरोखरच म्हणावं लागेल की आता आत्मा कुठेतरी निघून गेलाय आणि धड हा शिल्लक राहिले.
हम्म,
तर राजू शेठना आहे ना मने गेल्यापासून कोणत्याही गोष्टीत चेंज पडत नाहीये. ते आता अ, निरागसपणे हे करतात, तरी पण त्यांनी आता नवीन एक मन्यावानीच दिसणारा गोरा हा खरेदी केलेला आहे. परंतु तो मन्या होईलच असं नाही, पण मन्यासारखा बैल कधीच होणार नाही, हे मी तुम्हाला आजही सांगतो आणि नंतर तेच सांगतो.
धन्यवाद.
धन्यवाद.
चला मित्रांनो, परत एकदा आपण गोटा बघूया. आणि नक्की तुम्ही इथं एकदा जेव्हा तुम्हाला वेळ भेटेल, साधारणतः मंचरवरून सोळा किलोमीटर वाफगाव आहे. तुम्हाला जर यायचं असेल तर राष्ट्रीय महामार्ग साठ पारगावतर्फे पेठपासून खाली येऊ शकता किंवा खेडवरून येऊ शकता. अतिशय सुंदर बैल आहेत बघा, खूप मेहनत लागते बैल घडवायला. गाडा, त्याला गाडा शौकीनच लागतो. तर चला मित्रांनो, आपण आता आपण इथे थांबूया. चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. तुमची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.